मित्रो नमस्कार, तुम्ही पाहताय aakar digi nine आणि मी आहे प्रभाकर सूर्यवंशी. काय आहे, कुत्र्याचं शेपूट नळीत घाला किंवा आणखी कशात, वाकडं ते वाकडंच, अशी एक म्हण आहे आपल्याकडे. तर ही म्हण कोणाला लागू होते तर आपला शेजारी पाकिस्तान. आता त्यांची त्यांच्या देशाची जी अवस्था आहे, त्यांच्या देशात ज्या पद्धतीने यादवी माजलेली आहे, त्यांची अर्थव्यवस्था डबघाईला आलेली आहे, दोन वेळच्या अन्नाला ते महाग झालेले आहेत, प्रचंड विषमता आहे, म्हणजे अगदी टोकाची विषमता म्हणता येईल. कारण अगदी मोजक्या लोकांच्या हातात तिथली संपत्ती एकवटलेली आणि बाकी जवळपास ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के जी लोकसंख्या आहे ती आता गरिबीत खितपत पडलेली आहे. या गरिबीचा उद्रेक झाला की काय होतं ते आपण यापूर्वी इतिहासात वाचलेलं आहे, पाहिलेलं आहे, ऐकलेलं आहे. पाकिस्तानात ते कधीही होऊ शकतं. मागच्या दोन तीन वर्षांपासून आपण त्या घटनेची वाट पाहतोय. त्याही परिस्थितीत तिथले जे सत्ताधारी आहेत त्यांच्यातली जी चरबी आहे, जो माज आहे, तो मात्र काही कमी झालेला नाही आहे. ज्या पद्धतीने ते हिंदुस्थानच्या वाईटावर टपलेले असतात आणि हिंदुस्थानात दोन हजार चौदापासून एक उजव्या विचारांचं सरकार आल्यानंतर त्यांचा जो तिळपापड होतोय, सातत्यानं ते कुरापती काढत असतात आणि त्या कुरापतींना इथून तेवढं जोरदार उत्तर दिलं जातं आहे. त्यानंतरही म्हणजे अगदी आपण सर्जिकल स्ट्राईक्स वगैरे करून त्यांची अगदी नसबंदी करून टाकली होती, तरी मी म्हणालो ना की कुत्र्याचं शेपूट आहे ते वाकडंच राहणार, त्याप्रमाणे ते सातत्याने वाकड्यात जातात. आणि त्याचाच एक नमुना आपण परवा पाहिला. रविवारी दिल्लीत राष्ट्रपती भवनाच्या प्रांगणात मोदींचा शपथविधी सुरू होता आणि तिकडे जम्मू काश्मीरमध्ये काही हिंदू भाविक वैष्णोदेवीच्या दर्शनाला गेलेले असताना तिथून रामकुंड जे आहे, त्याला रामकवडी असं म्हणतात, त्या एका तीर्थस्थळावरून जिथे शंकराचं स्थान आहे तिथे दर्शन केल्यानंतर वैष्णोदेवीकडे ते परतत होते आणि मधला जो काही रस्ता आहे तो काहीसा जंगलातून जाणारा आहे. तिथे दबा धरून बसलेल्या चार अतिरेक्यांनी त्या बसवर, भाविकांच्या बसवर बेछूट गोळीबार केला. आता पहिली गोळी लागली त्या बस चालवणाऱ्या ड्रायव्हरला, तो मृत्युमुखी पडल्यामुळे गाडीवरचा कंट्रोल सुटला आणि ती गाडी दरीत जाऊन कोसळली. आता गोळ्यांमुळे झालेली जी काही हानी आहे, म्हणजे ज्यांना ज्यांना गोळ्या लागल्या त्यात किती जण मृत्युमुखी पडले हा आपण विचार नंतर करू, पण एवढ्या खोल दरीत ती बस कोसळल्यानंतर आतमधल्या ते तीस बत्तीस लोक जे होते त्यापैकी नऊ जणांचा मृत्यू झालेला आहे आणि सतरा अठरा जण गंभीर जखमी आहेत. बाकीचे सारेच छोट्या मोठ्या जखमा घेऊन इस्पितळात उपचार घेत आहेत.
या निष्पाप यात्रेकरूंनी पाकिस्तानचं काय घोडं मारलं होतं किंवा त्या चार अतिरेक्यांचं काय घोडं मारलं होतं. आता या हल्ल्याची जबाबदारी पाकिस्तानमधल्या एका आतंकवादी संघटनेने घेतलेली आहे. ही जबाबदारी घेतल्यानंतर एक उघड झालं की जम्मू काश्मीरमधला किंवा खोऱ्यामधला, काश्मीर खोऱ्यामधला दहशतवाद बंद झाला, संपला असं आपण जे म्हणत होतो ते साफ खोटं निघालं. हे लोक तिथेच आहेत, तिथेच राहत आहेत, त्याच लोकांमध्ये वावरत आहेत. फक्त झालं आहे असं की तीनशे सत्तर कलम हटवल्यानंतर तिथे जी चहलपहल वाढली आहे, म्हणजे ज्या पद्धतीने यात्रेकरू येत आहेत, पर्यटक येत आहेत, त्याचबरोबर जेवढ्या मोठ्या प्रमाणात पूर्वी संरक्षण तिथे होतं किंवा सैन्याचा बंदोबस्त असायचा, सीमा सुरक्षा बल असो की आपले सैनिक असो, ते रोज ड्रिल करायचे. ज्या संवेदनशील विभाग जे आहेत तिथले, तिथून रोज त्यांचं मार्चिंग व्हायचं, फ्लॅग ड्रिल व्हायचं. या सगळ्या गोष्टींमुळे ही जी मंडळी आहेत ना ती बिळात लपलेली असायची. पळून पळून कुठे जाणार ते? दरवेळी काही सरहद ओल ओलांडून तिकडून येत नाहीत आणि इथून पलीकडे जात नाहीत, कारण शेवटी सीमेवरही बऱ्यापैकी बंदोबस्त असतो. मग ही मंडळी भारतात राहून, म्हणजे जम्मू काश्मीरमध्ये राहूनच इतके दिवस हे सगळं अगदी तटस्थपणे, त्रयस्थपणे या सगळ्या गोष्टींचा अंदाज घेत होते. यांच्याकडे दारुगोळा आहे, यांच्याकडे बंदुका आहेत. आता त्या बंदुका वापरल्या गेल्यात, त्याच्या ज्या पुंगळ्या सापडल्या किंवा ज्या काही गोळ्या न बार झालेल्या गोळ्या ज्या सापडल्या, त्यावरून पहिला निष्कर्ष काढला गेला की इन्सास की काहीतरी एम फोर्टी म्हणतात त्याला, ती अमेरिकन बनावटीची जी बंदूक आहे त्या बंदुकीतून हा गोळीबार झालेला आहे. आता ही जी बंदूक आहे ती एवढी अत्याधुनिक आहे की A K fifty six, A K forty seven यांच्याही फार पुढची गो बंदूक आहे ती, आणि मिलिटरी ग्रेडची बंदूक असल्यामुळे ती सैन्य दलात वापरली जाते. अमेरिकन सैन्य ते वापरतं. अमेरिकेने जे शस्त्रसाह्य पाकिस्तानला आजवर केलेलं आहे त्यात जो साठा मिळाला आहे त्यांना, काय म्हणतात त्याला, त्याला खिरापत म्हणून मिळालेला जे काही दारुगोळा आणि शस्त्रसाठा आहे त्यातलीच ही एम फोर्टी बंदूक आहे. म्हणजे अमेरिकेने पोचलेला जो दहशतवाद आहे तो जगाच्या पाठीवर कुठे ना कुठेतरी असा बाहेर येतो आणि निष्पाप लोकांचे बळी घेतो. आता हे सगळं करण्यामागचं कारण किंवा उद्देश काय, तर एका बाजूला मोदी त्यांच्या तिसऱ्या टर्मला सुरुवात करतायत, शपथविधी घेत आहेत आणि त्याच त्याचाच मुहूर्त साधून दुसऱ्या बाजूला भारतातल्या निष्पाप भारतीयांवर अशा प्रकारचा हल्ला होतो. म्हणजे मोदींच्या शपथविधीला कुठेतरी अपशकून करण्यासाठी म्हणून हा झालेला एक प्रकारचा हमला होता. त्यातून त्यांना हेच सांगायचं होतं की आम्ही संपलेलो नाही आहोत.
आम्ही अजून जिवंत आहोत, आम्ही अजून आमचं अस्तित्व अजूनही या खोऱ्यात आहे आणि ज्या वेळेला शक्य होईल त्यावेळेला आम्ही वर डोकं काढू. आणि जर देशातलं हिंदुत्ववादी सरकार किंवा उजव्या विचारांचं सरकार जे आहे, मोदींसारखा खमका पंतप्रधान आहे, अमित शहांसारखा एक टेरर सहकारी मोदींसोबत आहे, राजनाथ सिंगांसारखा एक जबरदस्त अनुभवी संरक्षण मंत्री आहे, अजित डोभालांसारखे आपल्याकडे इंटेलिजन्सवाली लोकं आहेत, जयशंकरसारखी मुत्सद्दी लोकं आहेत, हे जोवर आहे तोवर पाकिस्तान उघडपणाने आपल्यावर थेट हल्ला करून युद्ध पुकारण्याच्या परिस्थितीत नाही, कारण त्यांची आर्थिक स्थिती डबघाईला आलेली आहे, ते उघड युद्ध करू शकत नाहीत. त्यामुळे हे छुपी युद्ध जी आहेत त्यांची ती खोऱ्यात सुरूच असतात. खोऱ्यात छोटे छोटे इन्सिडेंट होत असतात, पण ते आपल्यापर्यंत पोचत नाहीत, कारण ते तिथल्या तिथे मिटवले जातात. एक दोन जण मारले जातात, कुठे कुणाचं काय होतं ते अजिबात मीडियापर्यंत पोचवलं जात नाही. तिथल्या लोकांशी तुम्ही जर तिथे गेल्यानंतर चर्चा केली, बोललात, विश्वासात घेऊन बोललात, तर काही लोकं खुलेपणाने बोलतात, काही लोक टाळतात बोलायचं. पण तुमच्या लक्षात येईल की काश्मीर खोरं हे पूर्वी इतकं नसलं तरी अजूनही अशांतच आहे. आणि ही अशांतता मिटवण्यासाठी आपल्या शेजारी जो धगधगता अग्निकुंड आहे दहशतवादाचा, तो कायमस्वरूपी त्याच्यावरती थंडगार पाणी टाकून त्याला संपवणं, त्याला विझवणं हे फार गरजेचं आहे. ते कसं संपवायचं, कारण तिथल्या सर्वसामान्य माणसांना एकदाच अणुबॉम्ब टाकून मारून टाका असं माझं म्हणणं नाही आहे. त्यांना संपवायचं म्हणजे त्यांच्यातली खुमखुमी संपवायची. ती संपवण्याची धमक नरेंद्र मोदींमध्ये आहे. त्या प्रकारची कूटनीती वापरून आता डबघाईला आलेल्या किंवा आता खऱ्या अर्थाने कचाट्यात सापडलेल्या पाकिस्तानला कसा जागतिक पातळीवर एकटा पाडायचा आहे, कसं कोंडीत पकडायचं आहे आणि त्यांच्या ह्या ज्या काही दहशतवादी ॲक्टिव्हिटीज आहेत, ज्या गतिविधी आहेत, त्या कायमस्वरूपी बंद कशा करून घ्यायच्या, हे करणं सर्वस्वी नरेंद्र मोदी आणि त्यांच्या त्या दोन तीन सहकाऱ्यांच्या हातात आहे. त्यांनी ते काम प्राधान्याने करायला हवं, कारण एका बाजूला आपण जेव्हा विकासाकडे वाटचाल करत असतो तेव्हा आपल्या शेजारचे जे छोटे मोठे जे काही कुरापतखोर जे देश आहेत ते सातत्याने जर आपल्या फाटक्यात बोट घालून ते भोक जर मोठं करायचा प्रयत्न करत असतील तर त्यांना वेळीच ठेचणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट अशी की पाकिस्तानच्या पंतप्रधानांना किंवा त्यांच्या राज्यकर्त्यांना मोदींनी शपथविधीला निमंत्रण दिलं नव्हतं असंही म्हटलं जातं. मग तोही राग काढला गेला आहे, असाही एक बादरायण संबंध जोडला जातो या घटनेशी. पण रियासीमध्ये जे काही घडलं आहे त्यामुळे सर्वसामान्य हिंदू भाविक जो आहे तो घाबरलेला आहे, साशंक झालेला आहे. ज्याला जम्मू काश्मीरमध्ये जायचं आहे, एक पर्यटक म्हणून जायचं आहे, पाच सहा दिवस तिथे राहायचं आहे, भूतलावरचा स्वर्ग अनुभवायचा आहे. काही लोकांना वैष्णोदेवीचं दर्शन करायचं असतं, त्यासाठी त्यांना जायचं आहे. काही लोक आता अमरनाथ यात्रा सुरू होईल, यात त्या यात्रेला जायचं आहे. या सगळ्या गोष्टी करण्यासाठी निघालेल्या भारतीयांना कुठेतरी दहशत बसावी. जम्मू काश्मीरचं अर्थकारण जे ह्या लोकांमुळे आता सध्या सुरू आहे, म्हणजे पर्यटकांमुळे जम्मू काश्मीरचं अर्थकारण चालतं, ती अर्थव्यवस्था, ते अर्थकारण ठप्प व्हावं यासाठी झालेला हा एक मोठा प्रयत्न होता. तो हाणून पाडणं सर्वस्वी जसं सरकारच्या हातात आहे तसं ते आपल्याही हातात आहे. आताही मी कालपासून बघतोय की अगदी विना वर्ल्ड असो किंवा जे काही छोट्या मोठ्या टुरिस्ट कंपन्या आहेत ज्या काश्मीरच्या किंवा त्या भागातल्या वैष्णोदेवी आणि सिमला, कुलू, मनाली सकट उत्तरेतल्या काही सहलींचं आयोजन करत असतात, त्यांच्याकडे कॅन्सलेशनसाठी येणाऱ्या फोनची भरमार सुरू झाली. लोक घाबरतात, चटकन घाबरतात. आज नाही म्हणायला नऊ जण मृत्युमुखी पडले, सतरा अठरा जण जखमी आहेत, त्यातले दोन तीन अत्यवस्थ आहेत, म्हणजे हा नऊचा आकडा वाढण्याची शक्यता आहे. असं असताना कोणीही कुठलाही माणूस आपला जीव जोखमीत घालून, धोक्यात घालून कशाला जाईल तो स्वर्ग अनुभवायला? स्वर्ग अनुभवायला जायचं आणि प्रत्यक्ष स्वर्गस्थ व्हायचं एवढी खास कोणालाही नसते. त्यामुळे ही जी भीती सर्वसामान्य भारतीय नागरिकांच्या मनात आहे ती भीती दूर करण्याचं काम नरेंद्र मोदी आणि त्यांचे नव्याने पुनर्नियुक्त झालेले जे सहकारी आहेत त्यांच्याकडून केलं जाईल अशी आशा बाळगतो. हे रियासीचे जे प्रकरण झालं आहे तिकडे, तसं प्रकरण देशभरात घडवण्याचं, म्हणजे हे छोटे छोटे इन्सिडेंट देशभरात घडवण्याचा उद्देश या दहशतवादी संघटनेचा आहे. ते जे मेल आलं आहे त्या मेलमध्ये त्यांनी काही उल्लेख केलेले आहेत, त्या दृष्टीनेही गुप्तचर यंत्रणांनी सावध होणं गरजेचं आहे. मला वाटतं सर्वसामान्य भारतीयांनी या सगळ्या छोट्या मोठ्या गोष्टींनी खचून न जाता हिमतीनं यांचा विरोध केला पाहिजे. सरकार त्यांचं काम करतच राहील, त्यांचं जे कर्तव्य आहे संरक्षण पुरवण्याचं किंवा अशा असामाजिक तत्वांना ठेचून काढायचं, तर ते करेलच, सरकार करेलच. पण आपण एक भारतीय नागरिक म्हणून, एक हिंदुस्थानी म्हणून आपल्याला जे करायचं आहे त्या कर्तव्याला आपण चुकून चालणार नाही, कर्तव्य चुकारपणा करून चालणार नाही. त्यामुळे या सगळ्या घटनेवर काहीतरी वेगळं भाष्य करण्यापेक्षा मला वाटतं अनेकांची मागणी होती रियासीवर बोला, त्यामुळे मी रियासीला जी घटना घडली आहे तिथे जे आमचे हिंदू भाविक मृत्युमुखी पडलेत त्यांच्या आत्म्यांना सद्गती लाभण्यासाठी प्रार्थना करतो. पण अशा घटना वारंवार होऊ नयेत, पुन्हा होऊ नयेत. मागच्या दहा वर्षात अशा घटनांना पायबंद बसला होता. यापुढेही तेच भयमुक्त वातावरण या हिंदुस्थानात राहावं यासाठी नरेंद्र मोदींचे हात बळकट करायचे असतील किंवा एका मजबूत सरकारला आपल्याला पाठिंबा द्यायचा असेल तर काय करावं लागतं हे मात्र सर्वसामान्य जनतेने विसरू नये. आज केंद्रातलं सरकार नाही म्हणायला मागच्या दोन खेपे इतकं मजबूत नाही आहे. ज्या पद्धतीनं भाजपाकडे मागच्या दोन टर्मला जे विरोधकांच्या भाषेत सांगायचं तर पाशवी बहुमत होतं, ते नाही आता. स्वतःही दोन दोनशे बहात्तरचा आकडा पार करता करता भारतीय जनता पक्ष दोनशे बेचाळीस त्रेचाळीसच्या आसपास अडकलेला आहे. अशावेळी त्यांचं जे काही मनोबल वाढवण्याचं काम आहे ते त्यांचे मित्रपक्ष करतीलच एन डी एतले, पण सर्वसामान्य नागरिक म्हणून आपणही आपलं जे कार्य आहे, आपलं जे कर्तव्य आहे ते विसरता कामा नये. तूर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.